हॅलो मित्रांनो, कसे आहात? अपेक्षा आहे की तुम्ही चांगलेच असणार आहात. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या AARAMBH EDU TECH या यूट्यूब चॅनलवर. पहा, आपण पाहत आहोत तलाठी भरती सराव प्रश्नपत्रिका सिरीज, ज्यामध्ये तुम्हाला TCS पॅटर्ननुसार प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी सोडवत आहोत. मित्रांनो, AARAMBH EDU TECH या आपल्या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर देखील शेअर करायला विसरू नका. पहा, आपण सुरू केलेली आहे तलाठी भरती सराव प्रश्नपत्रिका सिरीज, ज्यामध्ये आपण सर्व प्रश्न या ठिकाणी सोडवत आहोत, तेही विश्लेषणासह. आजची आपली प्रश्नपत्रिका क्रमांक 13 आहे. या अगोदरचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन किंवा आपल्या चॅनलमध्ये जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. तसेच जर तुम्हाला प्रॅक्टिस सेशन हवे असतील तर आपण सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे सराव प्रश्नसंच अगोदर घेतलेले आहेत. ती प्लेलिस्ट आपण आपल्या चॅनलवर बनवून ठेवलेली आहे. जर तुम्ही ती देखील पाहिली नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकता, कारण तुम्ही कोणतीही परीक्षा देत असाल तर तुम्हाला ती सर्व परीक्षांसाठी उपयुक्त ठरणार आहे. चला तर सुरुवात करूया मग आजच्या प्रश्नपत्रिकेला. प्रश्न पहिला आहे, हाजी अली दर्गा डॅश येथे आहे. या ठिकाणी पहा, आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे, हाजी अली दर्गा कुठे आहे? पर्याय देण्यात आलेले आहेत नाशिक, रत्नागिरी, पुणे आणि मुंबई. मित्रांनो, आपण जे घेत आहोत ते सर्व TCS मार्फत विचारण्यात आलेल्या परीक्षेतील सर्व प्रश्न असणार आहेत आणि आज आपण म्हाडा या परीक्षेत विचारण्यात आलेले सर्व प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करा. प्रश्न आहे, हाजी अली दर्गा डॅश येथे आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4, मुंबई. पहा, हाजी अली दर्गा हा मुंबई येथे आहे. प्रश्न दुसरा आहे, मुघल साम्राज्याचा संस्थापक बाबर याचा मृत्यू केव्हा झाला? पर्याय आहेत 1530, 1531, 1528 आणि 1529. मुघल साम्राज्याचा संस्थापक असलेल्या बाबर याचा मृत्यू केव्हा झाला असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, 1530. बाबर हा मुघल सत्तेचा संस्थापक होता. 1526 मध्ये दिल्ली येथील सुलतानशाही संपुष्टात आली आणि त्याने मुघल राज्याची तेथे स्थापना केली. 1526 पासून मुघल राज्याची स्थापना ही करण्यात आली होती. इब्राहिम लोदी आणि बाबर यांच्यामध्येच 1526 या वर्षी पानिपत येथे युद्ध झाले आणि हेच पानिपतचे युद्ध म्हणून ओळखले जाते. बाबर आणि इब्राहिम लोदी यांमध्ये झालेलं पानिपत या ठिकाणी झालेलं जे युद्ध होतं त्यालाच आपण पानिपतचं युद्ध म्हणून ओळखतो. आणि ते युद्ध केव्हा झालं तर 1526 या वर्षी झालेलं आहे आणि 1530 साली बाबरचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती पूर्वांचलची एक पर्वतरांग नाही? पहा, पर्याय आहेत मिश्मी, नागा, पटकाईबोम आणि झस्कर. आपल्याला या ठिकाणी पूर्वांचलची एक पर्वतरांग नाही असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे.
पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, झस्कर. झस्कर हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. तर पूर्वांचलच्या रांग कोणत्या आहेत असा जर प्रश्न आपल्याला केव्हा विचारला गेला तर पहा, पूर्वांचलमध्ये मेघालय, अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर आणि मिझोराम हे राज्य येतात आणि त्यांमध्ये आपल्याला गारो, खासी, त्याचबरोबर मिश्मी डोंगर, अभोर डोंगर, डाफला डोंगर, पतकोई डोंगर, नागा टेकड्या, मणिपूर डोंगर, मिझो रांगा या सर्व आपल्याला पूर्वांचलमधील रांगा आपल्याला दिसतात. त्याचप्रकारे जर आपल्याला कधी प्रश्न विचारला असेल की हिमालयातील रांगा कोणत्या, हिमालयातील रांगा याबद्दल देखील आपल्याला प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. त्यावेळेस पहा, हिमालयामध्ये आपल्याला पीर पंजाल, त्याचबरोबर काराकोरम, लडाख पर्वतरांग अशा प्रकारच्या रांगा आपल्याला हिमालयामध्ये पाहायला मिळतात. या ठिकाणी पूर्वांचलची एक पर्वतरांग नाही असा आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला होता आणि झस्कर हे आपलं त्याचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 4 आहे पहा, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील बालक लिंग गुणोत्तर डॅश मुली भागिले 1000 आहे. या ठिकाणी आपल्याला प्रश्न आहे की भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार आपल्याला महाराष्ट्रातील बालक लिंग गुणोत्तर या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. पहा, पर्याय आहेत 913, 894, 927 आणि 854. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2, 894. या ठिकाणी आपल्याला बाललिंग गुणोत्तरही विचारण्यात आलेलं आहे, त्यामुळे आपलं उत्तर 894 आहे. त्याचबरोबर जर आपल्याला भारताचं बाललिंग गुणोत्तर विचारलेलं असेल तर भारताची बाललिंग गुणोत्तर असणार आहे मित्रांनो 919. 919 एवढं भारताचे लिंग गुणोत्तर आहे आणि महाराष्ट्राचे बाललिंग गुणोत्तर हे 894 एवढे असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराची रोख रक्कम किती आहे? या ठिकाणी पहा, आपल्याला पुरस्काराची रक्कम या ठिकाणी किती आहे असं विचारलेलं आहे. पर्याय आहेत 15 लाख, 25 लाख, 10 लाख आणि 20 लाख. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराची रक्कम आपल्याला या ठिकाणी सांगायची आहे. तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तुम्ही तुमचे उत्तर हे कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2, 25 लाख रुपये. पहा, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराची रोख रक्कम ही 25 लाख रुपये एवढी असणार आहे. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराची सुरुवात ही 1992 या वर्षीपासून झालेली आहे आणि या अगोदर या पुरस्काराचे नाव होते राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार. राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार असं या पुरस्काराचं अगोदर नाव होतं आणि या पुरस्काराची रक्कम असणार आहे 25 लाख रुपये. मित्रांनो, आणि हा पुरस्कार विजेत्या खेळाडूंना राष्ट्रपतींद्वारे प्रदान केला जातो. पुढील प्रश्न आहे पहा, महाराष्ट्राच्या 2020-21च्या आर्थिक पाहणीनुसार महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील किती टक्के लोकसंख्या ही दारिद्र्य रेषेखालील आहे, असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. पहा, पर्याय आहेत 24.2, 28.6, 20.2 आणि 28.3. आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे की महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील किती टक्के लोकसंख्या ही दारिद्र्य रेषेखालील आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक 1, 24.2%. 24.2% एवढी लोकसंख्या ही दारिद्र्य रेषेखालील आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर आपल्याला पुढचा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, आर्थिक पाहणी अहवाल 2020-21 नुसार आपल्याला महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. पर्याय आहेत 38, 34, 32 आणि 36. पहा मित्रांनो, अतिशय सोपा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला नक्कीच माहिती असेल. तर पहा, प्रश्नाचं योग्य उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक 4, 36. 2020-21च्या आर्थिक पाहणी अहवालानुसार आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 36 जिल्हे आहेत आणि 6 प्रशासकीय विभाग किंवा महसूल विभाग आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार भारतातील एकूण झोपडपट्टीतील लोकसंख्या सुमारे डॅश टक्के झोपडपट्टीतील लोकसंख्या ही महाराष्ट्रात आहे. आपल्याला या ठिकाणी प्रश्न आहे, भारतामध्ये एकूण असणाऱ्या झोपडपट्टीच्या लोकसंख्येतील महाराष्ट्रामध्ये किती लोकसंख्या आहे असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. पर्याय आहेत 29.4%, 22.2%, 26.3% आणि 18.1%. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4, 18.1%. पहा, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार भारतातील एकूण झोपडपट्टीतील लोकसंख्या ही सुमारे 1.18 कोटी, 1.18 कोटी एवढी लोकसंख्या असून हे भारतातील सर्वाधिक प्रमाण आहे, म्हणजेच 18.1% एवढं प्रमाण आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हा आपला या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती संशोधन संस्था ही महाराष्ट्रात आहे? पहा, आपल्याला या दोनपैकी संशोधन संस्था ही महाराष्ट्रात आहे असा प्रश्न विचारलेला आहे. पहिली आहे राष्ट्रीय दुग्ध संशोधन संस्था आणि दुसरी आहे वन संशोधन संस्था. या दोन संस्थांपैकी कोणती संस्था ही महाराष्ट्रात आहे हे आपल्याला या ठिकाणी सांगायचे आहे. पहा, पर्याय आहेत केवळ 1 बरोबर, केवळ 2 बरोबर, 1 किंवा 2 यापैकी नाही आणि 1 आणि 2 दोन्ही नाही.
पहा, या ठिकाणी आपल्याला पर्याय देण्यात आलेले आहेत. केवळ 1 बरोबर, केवळ 2 बरोबर, 1 किंवा 2 यापैकी नाही आणि 1 आणि 2 दोन्ही. या ठिकाणी पहा पर्याय आपल्याला देण्यात आलेले आहेत. केवळ 1 बरोबर, केवळ 2 बरोबर, 1 किंवा 2 यापैकी नाही म्हणजे दोन्हीही देखील नाही आणि 1 आणि 2 दोन्ही बरोबर असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. पहा, राष्ट्रीय दुग्ध संशोधन संस्था आणि वन संशोधन संस्था यांपैकी कोणती संस्था ही आपल्या महाराष्ट्रात आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, 1 किंवा 2 यापैकी नाही, म्हणजेच या दोन्हीही संस्था आपल्या महाराष्ट्रात नसणार आहेत. पहा, राष्ट्रीय दुग्ध संशोधन संस्था या संस्थेची स्थापना ही 1955 या वर्षी झालेली आहे आणि ही संस्था कर्नाल, हरियाणा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तसेच वन संशोधन संस्था या संस्थेची स्थापना ही 1906 या वर्षी झालेली असून ही संस्था डेहराडून या ठिकाणी आहे. डेहराडून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 10 आहे, कोणत्या वर्षी सचिन तेंडुलकरला भारतरत्न पुरस्काराने गौरविण्यात आले? पहा, या ठिकाणी आपल्याला अतिशय महत्त्वाचा इम्पॉर्टंट असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. सचिन तेंडुलकरला भारतरत्न पुरस्काराने कोणत्या वर्षी गौरविण्यात आले आहे? पहा, पर्याय आहेत 2013, 2012, 2014 आणि 2015. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, 2014. पहा, अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न होता आपल्यासाठी. सचिन तेंडुलकर यांना भारतरत्न पुरस्काराने कोणत्या वर्षी गौरवण्यात आले? याचं उत्तर असणार आहे 2014 या वर्षी. पुढील प्रश्न आहे, भारतीय संसदीय प्रणालीत संसदेने कार्यकारिणीवर नियंत्रण ठेवण्याचा कोणता एक मार्ग आहे? या ठिकाणी पहा, आपल्याला देण्यात आलेला आहे प्रश्नोत्तराचा तास आणि अविश्वासाचा ठराव, आणि या दोन्हीपैकी कोणता एक मार्ग आहे ज्यामुळे संसदेने कार्यकारिणीवर नियंत्रण ठेवता येते, याचं आपल्याला या ठिकाणी उत्तर द्यायचं आहे. पर्याय आहेत केवळ 1 बरोबर, केवळ 2 बरोबर, 1 आणि 2 दोन्ही बरोबर आणि 1 आणि 2 दोन्ही नाही. योग्य उत्तर आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, 1 आणि 2 दोन्हीही बरोबर असणार आहेत. भारतीय संसदीय शासन प्रणालीमध्ये संसदेने कार्यकारिणीवर नियंत्रण ठेवण्याचे आपल्याला प्रश्नोत्तराचा तास, अविश्वासाचा ठराव, स्थगन प्रस्ताव, निंदा प्रस्ताव, प्रश्नकाळ अशा प्रकारचे आपल्याला विविध मार्ग आपल्याला दिसून येतात. त्यापैकीच प्रश्नोत्तराचा तास आणि अविश्वासाचा ठराव हे दोन मार्ग या ठिकाणी आपल्याला सांगितलेले आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक 3, 1 आणि 2 दोन्ही हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असेल.
मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा, कारण अतिशय महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत आणि सर्व प्रश्न हे TCSने घेतलेल्या प्रश्नपत्रिकेतील प्रश्न आपण या ठिकाणी सॉल्व्ह करत आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आणि त्याचप्रकारे महत्त्वपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, ज्यामधून तुम्हाला आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जाईल. यानंतर पहा, पुढचा प्रश्न आहे, राजीव गांधी प्राणी उद्यान महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? पहा, आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे, राजीव गांधी प्राणी उद्यान हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय आहेत नाशिक, पुणे, हिंगोली आणि अमरावती. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2, पुणे. राजीव गांधी प्राणी उद्यान हे महाराष्ट्रातील पुणे या जिल्ह्यामध्ये आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हा आपला या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पहा, पुढील प्रश्न आहे, तराईंची लढाई जी 1191 मध्ये झाली होती, यामध्ये खालीलपैकी कोणाचा पराभव झाला होता? पर्याय आहेत महमूद गझनी, मोहम्मद घोरी, राजा भीमदेव द्वितीय आणि भीमा प्रथम. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2, मोहम्मद घोरी. पहा, तराईंची लढाई जी 1191 मध्ये झाली होती ती झाली होती पृथ्वीराज चौहान तिसरा याविरुद्ध मोहम्मद घोरी आणि या लढाईमध्ये मोहम्मद घोरी याचा पराभव झाला होता. आणि ही लढाई जर कोठे लढली गेली होती असा प्रश्न जर आपल्याला विचारलेला असेल तर ही लढाई लढली गेली होती मित्रांनो हरियाणा या राज्यातील कुरुक्षेत्र या ठिकाणी ही लढाई लढली गेली होती आणि मोहम्मद घोरी याचा या लढाईमध्ये पराभव झालेला होता. पाहूया पुढचा प्रश्न. डॅशच्या सदस्यांना लाल शेवाल म्हणतात कारण त्यांच्या शरीरात लाल रंगद्रव्य आर फायकोएरिथ्रिनचे प्राबल्य असते. पर्याय आहेत ब्रेओफाईट, लाल शेवाल वर्ग, पिंगल शेवाल वर्ग आणि हरित शेवाल वर्ग. पहा, या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे, डॅशच्या सदस्यांना लाल शेवाल वर्ग म्हणतात कारण त्यांच्या शरीरात लाल रंगद्रव्य आर फायकोएरिथ्रिनचे प्राबल्य असते. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे आपलं पर्याय क्रमांक 2, लाल शेवाल वर्ग. लाल शेवाल रंग. पहा, लाल शेवाल वर्ग या सदस्यांना लाल शेवाळ असे म्हणतात कारण त्यांच्या शरीरात लाल रंगद्रव्य फायकोएरिथ्रिनचे प्राबल्य असते.
हा लाल रंग त्यांना फायकोएरिथ्रिनच्यामुळे येतो आणि हे जे लाल शैवाल वर्ग असतात ते आपल्याला खाऱ्या पाण्यामध्ये आढळतात. त्याचप्रकारे जर हिरवे शैवालबद्दल आपण पाहिलं तर हिरवे शैवाल हे गोड्या पाण्यात आढळतात आणि पृथ्वीवरील वनस्पतीचे पूर्वज असं देखील त्यांना म्हटलं जातं. या ठिकाणी लाल शैवाल वर्ग पर्याय क्रमांक 2 हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर आहे. त्यानंतर पहा, परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला पुढील प्रश्न आहे, कोणत्या क्षेत्रासाठी परशुराम आत्माराम गंगावणे यांना 2021च्या पद्मश्री पुरस्काराने गौरवण्यात आले आहे? पर्याय आहेत क्रीडा, सामाजिक कार्य, पारंपरिक लोककला आणि साहित्य आणि शिक्षण. प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे की पद्मश्री पुरस्काराने गौरवण्यात आलेले परशुराम आत्माराम गंगावणे यांना कोणत्या क्षेत्रासाठी पद्मश्री पुरस्कार हा देण्यात आलेला आहे? पहा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय आणि जर तुम्हाला काही डाऊट असतील तर ते तुम्ही तुमचे प्रश्न हे कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. पहा मित्रांनो, जर तुम्हाला काही प्रश्न असतील किंवा तुम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरे ही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर आणखीन कोणत्या विषयावर किंवा कोणत्या टॉपिकवर जर व्हिडिओ हवा असेल तर त्याबद्दलही तुम्ही कमेंट करून सांगा, आपण त्यावरही नक्कीच आपण प्रयत्न करू. तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, पारंपरिक लोककला. पहा, परशुराम आत्माराम गंगावणे यांना 2021 या वर्षी पारंपरिक लोककला या कार्यासाठी पद्मश्री पुरस्कार हा देण्यात आलेला होता. परशुराम आत्माराम गंगावणे हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असून एक लोककलाकार आहेत आणि त्यांनी चित्रकथी या कथाकथनाची 500 वर्ष जुनी परंपरा ही लोककला त्यांनी जपलेली आहे. कोणती लोककला जपलेली आहे तर चित्रकथी कथाकथनाची लोककला, चित्रकथी कथाकथनाची परंपरा त्यांनी जपलेली आहे. त्यांना 2021 मध्ये पद्मश्री पुरस्काराने गौरवण्यात आले होते. पारंपरिक लोककला यासाठी त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 पारंपरिक लोककला हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी मूकनायक हे वृत्तपत्र सुरू केले आहे? पर्याय आहेत नारायण गुरु, बाळ गंगाधर टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले. पहा, या ठिकाणी आपल्याला मूकनायक हे वर्तमानपत्र कोणी सुरू केले असा प्रश्न विचारलेला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मूकनायक हे वर्तमानपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजेच भीमराव रामजी आंबेडकर यांनी सुरू केलेले आहे. पहा, मूकनायक या वर्तमानपत्राची सुरुवात त्यांनी 31 जानेवारी 31 जानेवारी 1920 या वर्षी सुरू केले होते. आणि हे वर्तमानपत्र कोणत्या प्रकारचे होते? तर हे मूकनायक हे वर्तमानपत्र हे पाक्षिक होते. मूकनायक हे वर्तमानपत्र पाक्षिक होते आणि या वर्तमानपत्राचे संपादक हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आणि संत तुकाराम महाराजांची अभंग, संत तुकाराम महाराजांची अभंगे, संत तुकाराम महाराजांची वचने ही मूकनायक या वर्तमानपत्राच्या शीर्षभागी लिहिलेली असायची. हे देखील मूकनायकचे वैशिष्ट्य आहे. आणि छत्रपती शाहू महाराज यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या मूकनायकसाठी आर्थिक मदत केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 मूकनायक हे वर्तमानपत्र सुरू करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न आहे, भारतामध्ये एखाद्या गावाची लोकसंख्या डॅशपेक्षा कमी असेल तर अशी एकापेक्षा अधिक गावे एका ग्रामपंचायती अंतर्गत येतात. पर्याय आहेत 500, 750, 250 आणि 1000. आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आलेला आहे, भारतामध्ये जर एखाद्या गावाची लोकसंख्या कितीपेक्षा कमी असेल तर अशी गावे ही एकापेक्षा अधिक गावं मिळून ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येतात. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1 500. पहा, भारतामध्ये जर एखाद्या गावाची लोकसंख्या ही 500 पेक्षा कमी असेल तर अशा एकापेक्षा अधिक गावे मिळून ग्रामपंचायती अंतर्गत येतात. अशा छोट्या खेड्यांचे मिळून बनलेल्या ग्रामपंचायतीला आपण ग्रुप ग्रामपंचायत किंवा गट ग्रामपंचायत असे देखील म्हणतो. गट ग्रामपंचायत असे आपण म्हणतो किंवा गट ग्रामपंचायत आपण तयार करतो. त्यासाठी 500 पेक्षा कमी लोकसंख्या असणे गरजेचे आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेने खालीलपैकी कोणत्या देशाकडून राज्य धोरणाचे निर्देशनात्मक तत्व हे घेतलेले आहे? पर्याय आहेत फ्रान्स, संयुक्त राज्य, रशिया आणि आयर्लंड. या ठिकाणी आपल्याला प्रश्न आहे, राज्य धोरणाचे मार्गदर्शक तत्वे हे आपल्या भारतीय राज्यघटनेत कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आलेले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4 आयर्लंड. पहा, आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये अनेक देशांच्या राज्यघटनांमधून काही ना काही चांगल्या गोष्टी या घेण्यात आलेल्या आहेत. त्यापैकीच राज्य धोरणाचे मार्गदर्शक निर्देशनात्मक तत्व हे देखील आहे आणि ते आपण आयर्लंड या देशाकडून घेतलेले आहे.
त्याचबरोबर फ्रान्स या देशाकडून आपण स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही तत्वे आपण घेतलेली आहेत. त्याचप्रकारे रशिया या देशाकडून आपण मूलभूत कर्तव्य असेल, सामाजिक, आर्थिक व राजनीतिक न्यायाचा आदर्श असेल, ही तत्वे आपण रशिया या देशाकडून स्वीकारलेली आहेत. अशा प्रकारे आपण भारतीय राज्यघटनेमध्ये अनेक देशांकडून कोणत्या ना कोणत्या चांगल्या गोष्टी या स्वीकृत केलेल्या आहेत. त्यापैकीच राज्य धोरणाचे मार्गदर्शक तत्व हे आपण आयर्लंड या देशाकडून स्वीकारलेले आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, हिंदुस्तान प्रचार सभेची स्थापना कोणी केली? पर्याय आहेत मोतीलाल नेहरू, महात्मा गांधी, सरदार पटेल आणि भगतसिंग. या ठिकाणी पहा, आपल्याला प्रश्न आहे, हिंदुस्तानी प्रचार सभेची स्थापना कोणी केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2, महात्मा गांधी. महात्मा गांधी यांनी 1942 या वर्षी हिंदुस्तानी प्रचार सभेची स्थापना ही केली होती. या सभेच्या स्थापनेमागील उद्देश हा हिंदी भाषेचा प्रचार करणे हा होता. त्यामुळे महात्मा गांधीजी यांनी 1942 या वर्षी मुंबई या ठिकाणी हिंदुस्तानी प्रचार सभेची स्थापना केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर पहा, पुढचा प्रश्न आहे, भारतीय वनस्पती सर्वेक्षणचे मुख्यालय कोठे आहे? पर्याय आहेत मुंबई, चेन्नई, कोलकाता आणि दिल्ली. या ठिकाणी आपल्याला प्रश्न आहे, भारतीय वनस्पती सर्वेक्षणचे मुख्यालय कोठे आहे? मित्रांनो, AARAMBH EDU TECH या आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर देखील शेअर करायला विसरू नका. या ठिकाणी पहा, भारतीय वनस्पती सर्वेक्षणचे मुख्यालय कोठे आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, कोलकाता. भारतीय वनस्पती सर्वेक्षण याचे मुख्यालय कोलकाता या ठिकाणी असून भारतीय वनस्पती सर्वेक्षणची स्थापना ही 1890 या वर्षी झालेली आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण पाहिले म्हाडा या परीक्षेतील TCS मार्फत घेण्यात आलेले 20 प्रश्न या ठिकाणी आपण संपूर्ण विश्लेषणासह पाहिलेले आहेत. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.